श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. क्रिएटिव्ह सुवर्णा ह्या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे पौर्णिमा, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन आणि पौर्णिमेचा योगायोग जुळून आलेला म्हणजे तो म्हणजे आज सोमवार होता आणि सोमवारी पौर्णिमा आलेली, म्हणजेच चंद्राचा वार आणि त्यात सोमवार, श्रावणी सोमवार, खूप छान असा योग जुळून आलेला. आणि इथे मी अभिषेक करायला घेतलेला, तेवढ्यात मला हे 4 पत्त्यांचं बेलपान मिळालं. म्हणजे 3 पत्ती असतात, 3 असतात, 4 असतात, 5 असतात, पुढे असतात, म्हणजे निसर्गातच ते तसं असतं, कधी कधी 2 सुद्धा असतं. आणि हे असं 4 पानांचं मिळालेलं आहे, तर ते मी वाहून तिथे छान असा अभिषेक वगैरे करून घेतलं. कारण का आज रक्षाबंधन होती, त्यामुळे आज काही विशेष तुमच्याबरोबर सेवा शेअर नाही केली, थोडक्यातच दाखवलेलं आहे. ह्या अगोदरसुद्धा मी बऱ्याच वेळा शिवलिंगाचा अभिषेक, बऱ्याचशा देवाची जी पूजा करते ती शेअर केलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल देवाविषयी माहिती किंवा अभिषेक सेवा वगैरे बघायला, ऐकायला, तर जरूर माझे पुढचे ब्लॉग बघा. खूप छान छान सेवा शेअर केलेली आहे. त्याचबरोबर सर्व देवांना खूप छान असं सजवलेलं सफेद वस्त्राने, सोमवार आणि पौर्णिमा असल्यामुळे खूप छान दिसत होते सगळे. आणि मी अशा प्रकारे छान अशी पूजा मांडणी झालेली आहे माझीसुद्धा. मी सुद्धा छान तयारी करून मस्तपैकी आता भावाची वाटच बघते, तो येणार आहे माझ्याकडे आणि बहीणसुद्धा येणार आहे. आणि पहिले बरं अभिषेक वगैरे सगळं करते आणि मग राखी बांधते. त्यानंतर इथे मी अभिषेक करायला सुरुवात केली. तर अभिषेक मी शेअर केलेला आहे बऱ्याच वेळा, कशा प्रकारे करते, कोणतं पुस्तक वापरते, हे दिंडोरी प्रणीतचं, तर त्याचमधनं मी अभिषेक केले. त्यानंतर छान अशी मांडणी वगैरे करून घेतली आणि देवाला नैवेद्य दाखवलं. नैवेद्य आपण काहीही दाखवू शकतो, फळं असतील, जे काही आपण आणलेलं असतं देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी ते, किंवा घरामध्ये कोणते छान असं पदार्थ बनवून देवाला दाखवू शकतो गोडाचा. आता शिवमूठ वाहते. आजची शिवमूठ मूग होते, तर शिवमूठ वाहताना थोडेसे ओले करायचं आणि मग ते वाहायचं. तर अशा प्रकारे शिवमूठ वाहिली. त्यानंतर जप करून छान असं बेलपान वाहिलं देवाला. आणि नैवेद्य अगोदर शिवाला दाखवायला लागतं, कारण का शिवाला पूजा झाल्या झाल्या नैवेद्य दाखवायचं असतं, हा नियमच आहे. त्यानंतर तुम्हाला पाहिजे तेवढी सेवा करा. स्वामीनं इथे राखी बांधलेली, आज राखी पौर्णिमा आहे त्यामुळे. आणि माझ्या जे जे मला शक्य होतं हाताला राखी बांधायला देवांना, त्यांना बांधते मी इथे, बाळकृष्णाला, सगळ्या देवांना. आणि जिथे मला शक्य होत नाही बांधायला तिथे मी अशा प्रकारे वाहून देते राखी. आणि म्हणजे वाहायचीच असते खरं तर देवाला, फोटोला वगैरे. आणि जिथे शक्य होईल, फक्त देवांनाच नाही तर देवींच्या मूर्त्यांनासुद्धा आपण राखी वाहू शकतो, बांधू शकतो. तर अशा प्रकारे मी रक्षाबंधन साजरी करते देवांची. आणि असे माझे देव आज छान सजलेले.
सगळी सेवा पूर्ण झाल्यावर इथे पूजेची सांगता म्हणजे आरतीने होते. तर आरती वगैरे केली, क्षमा प्रार्थना सगळं जे केलं. त्यानंतर आमच्याकडे आले पाहुणे. तर पाहुणे होते माझ्या बहिणीचं दीर आणि जाऊबाई. तर श्रियालच्या बड्डेला त्यांना यायला जमलं नाही, तर आज आलेले आहे. आणि गीतसुद्धा आलेला रक्षाबंधनला.
गार्गी, चल.
बसू दे गार्गीला, जा तुम्ही. तिथे सोडायचं आहे ना, आम्ही सोडू. हे बाई इकडे बघ, पागलपंती बघ.
चल ना बाळा, चल. आता जायचं, फुल पाहिजे, फुल घेऊन चल. हा चल मग, चल, ये वाले, चल, ये वाले, घे, चल आणि चल. चल बाई, निघतो. चल गीत, बाय बेटा.
अख्खा भरवला तरी खेळतो.
चला बाई.
हो तो तुला त्यांचं.
तक्षवी, तक्षवी, चला गार्गी.
तर मी दरवर्षी दिंडोरी प्रणितच्याच राख्या आणते. आमच्याजवळ केंद्र आहे, तिथनं मी अशा प्रकारे राख्या आणते. प्रत्येक राखीला वेगवेगळी प्राईस असते, वेगवेगळं महत्त्व असतं आणि त्याच्यामध्ये जे असणारे मनी वगैरे जे आहेत ते आपल्या भावांसाठी खूप चांगले असतात. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या राख्या आणलेल्या मी.
तो चांगला व्हिडिओ बनव आमचा.
हा तुमच्या तोंडात दिसली नाही. ए 100 रुपये, 500 रुपये. पप्पा ओ साईड लावा, तुम्ही मधी येत आहे. बाबा याचं डोलं काय वेगळंच आहे. काहीच येत नाही तो राखी करे बघितलं तरी. पाया पड ना नीट, पाया पड, वाकून वाकून पाया पड, बारीक झाला पाहिजे तू. बाबा या बा. तक्षवी, तक्षवी हाय कर, श्रियाल हाय कर. तर गीतची मस्ती बघितली, अशी असते गीतची मस्ती आणि मस्ती कोरायतो खूप. त्यानंतर इथे श्रावणी बांधते श्रियालला राखी. तर श्रियालची ही दुसरी रक्षाबंधन आहे आणि श्रियाल 1 वर्षाचा झाला, बड्डे तुम्ही बघितलाच. तर श्रियालला श्रावणीने राखी बांधली. त्यानंतर तक्षवी, असे छोटे छोटे बहीण भाऊ यांची रक्षाबंधन बघायला खूप छान वाटत होतं. आणि आणखी एक गोष्ट छान वाटत होती का ह्यांचं जे हे मुवमेंट्स आहेत ना, मी माझ्या व्हिडिओमध्ये कॅच करून ठेवते, छान त्यांना पुढेसुद्धा बघायला मिळतील. त्यानंतर श्रावणी बांधते तिच्या पप्पाला राखी. एक तरी मुलगी असावी का ह्यांना बहीण नाही आहे, त्यांना मुलगी आहे. आणि श्रावणी तिच्या पप्पाला जशी तिला माहिती झाली तशी ती राखी बांधते नेहमीच. आणि त्यांना बहीण नाही आहे सख्खी, त्यामुळे श्रावणी राखी बांधते. त्यानंतर माझी बहीण आलेली छोटी, म्हणजे ती गीतला घेऊन आलेली आणि भाऊ पण आलेला, तर तिनेसुद्धा माझ्याच घरी राखी बांधली त्याला. तिची राखी बांधून झाल्यावर मग मी राखी बांधली. तर अशा प्रकारे यावर्षीचं आमचं रक्षाबंधन व्लॉग अगोदर शूट केले, शेअर लेट करते, तर समजून घ्या आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. देवांचे व्लॉग जे काही मी शेअर करते तुमच्याबरोबर ते मनापासून करते आणि शक्य होईल तसं करते, आवडीने करते. तर आजचा ब्लॉग असा होता.
सुंदर पूजा आरती झालेली आहे आणि सगळं झालेलं आहे इथे. नंतर दाखवते मी, सगळं झाल्यावर नंतर दाखवते. तर सगळं झाल्यावर नंतर दाखवलं, कारण का पाहुणे आलेली आणि मग रक्षाबंधन वगैरे केली साजरी मस्तपैकी आणि सगळेजण गेले, पुरी आणि श्रीखंड खाऊन गेले. जेवायला कोण थांब, जेवायला नव्हतेच येणार होते. तर मी पटकन घाईमध्ये ते आल्याच्यानंतर अभिषेक पूजा वगैरे केल्याच्यानंतर मी पुरीचं पीठ मळलं, पुऱ्या बनवल्या, कारण का ह्यांनी श्रीखंडाचा डबा आणलेला, तर बरं ते फुकट म्हणजे तसंच राहील म्हणून मग पुऱ्या पटापट बनवल्या पीठ मळून. छान पुऱ्या झाल्यात, दाखवते. आणि खीरसुद्धा आहे. तर आज नैवेद्याला काय आहे ते दाखवते. थोडासा पसारा पडले कारण का मी घाईत सगळं गेले. इथे पुरी आहे, ह्याच्यात बटाट्याची भाजी आहे, डाळ आहे, खीर इथे दिसते तुम्हाला. आणि थोडीशी मी फरसबीची भाजी बनवली. आणि का बनवली आहे, कारण का आजच्या जेवणामध्ये कांदा लसूण नाही आहे. ह्याच्यात भात आता होतोय, तर कांदा लसूण नसल्यामुळे मग कोणती भाजी बनवायची असा प्रश्न आहे. थोडीशी बटाट्याची भाजी, डाळ, भात आणि इथे श्रीखंड आपलं. आणि श्रियाला इथे बनवलेलं मी दुपारी भात, तर तो सुद्धा आहे थोडासा. तर असं जेवण आहे, नैवेद्य आहे आणि वाढते मी पटकन नैवेद्य. कुकर आत्ताच झाले त्यामुळे थोडंसं 5 मिनटं थांबते. आणि <clears throat> आज नैवेद्याला हेच आहे. तर आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर ब्लॉगला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय बाय.